उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा खाली टाकणार नाही. उतणार नाही, मातणार नाही आणि घेतलेला वसा टाकणार नाही.
उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही असा संकल्प करून एक 28 वर्षांचा तरुण अमित अशोकराव भांगरे विधानसभेच्या निवडणुकीत उतरलाय. लहानपणापासून राजकीय वारसा लाभलेले अमित भांगरे हे उच्च शिक्षित तरुण आहेत. परदेशात त्यांचं शिक्षण झालं असून वडिलोपार्जित समाजकारणाचा वसा त्यांनी हाती घेतलाय. 1952 पासून भांगरे घराण्याला राजकीय वारसा लाभला आहे. स्वर्गीय अशोकराव भांगरे यांनी 1990 ते 2022 पर्यंत राजकारण केलं. ते म्हणायचे, मी अकोले तालुक्यात जन्माला आलोय, काही झालं तरी हा तालुका मी सोडून जाणार नाही.
निवडणुका मी लढवल्यात, प्रामाणिकपणे आपल्या तालुक्यातनं आपल्या सगळ्यांचं लोकप्रतिनिधित्व केलं. पराभव झाला तरी या तालुक्यात राहिलो, सर्वसामान्य जनतेबरोबर राहिलो, आदिवासी माणसाबरोबर राहिलो, आमच्या गोरगरीब कार्यकर्त्या दुःखा सुखात राहिलो. मी कधी ठाण्याला पळालो नाही किंवा मुंबईला पळालो नाही. अशोक भांगरे अकोल्यात राहिला आणि तुमच्या बरोबर राहिला.
जाणार नाही. अशोकराव भांगरे यांनी अनेक विधानसभा लढवल्या, मात्र त्यांना यश आलं नव्हतं. सुनीताताई भांगरे यांनीही त्यांना राजकारणात साथ दिली. त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र अमित भांगरे त्यांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणात एंट्री केली आहे आणि बापाचं आमदार बनायचं स्वप्न लेख पूर्ण करताना पाहायला मिळतोय.
वयाच्या 28व्या वर्षी एवढी मोठी लढाई करत असताना आज माझे वडील माझ्या सोबत नाहीयेत. आज माझे वडील जर असते ना, यांच्या बोलायची ताकद सुद्धा नसती झाली. परंतु त्यांना एकच शब्द देतो, मी पण अशोक भांगरेंचाच पोरगा आणि यशवंतराव भांगरेंचाच नातू आहे. एक सामाजिक वारसा घेऊन तालुक्यामध्ये फिरतोय. तुम्ही कितीही खालच्या पातळीवर बोला, आम्ही बोलणार नाही. तालुक्यातील जनतेला कळालंय तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे मी विनंती करतो, आपल्याला साकडं घालतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या वडिलांची जागा भरून काढा, तुम्ही ही निवडणूक हातात घ्या.
महाविकास आघाडीची उमेदवारी शरद पवार गटाकडून अमित भांगरे यांना जाहीर झाल्यापासून अमित भांगरेंच्या प्रचाराला जोर आला आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची अकोलेत सभा झाली होती. त्यात शरद पवारांनी अमित भांगरेंच्या मागे उभं राहा असं आवाहन केलं होतं.
पण आम्ही आणि त्यांच्या तुम्ही शक्ती द्या, तुम्ही फाशीमध्ये द्या आणि तुमच्या या प्रयत्नाला पूर्ण ताकदीनं आम्हाला लोकांची मदत असेल आणि मी तुम्हाला तुमच्या मदतीनं खात्री या ठिकाणी देतो की अकोला तालुक्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही.
सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, रोहित पवार तसेच अमित भांगरेंची आई सुनीताताई भांगरे यांनी अमित भांगरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून बळ दिलं आहे.
आज अमित तुमच्यावर फार विश्वासाच्या नात्याने पक्षावर जबाबदारी टाकली आहे. वयाने तुम्ही लहान आहात. तुमच्या आयुष्यात तुमच्या मनातही मी विचार करत होते 28 वर्षापूर्वी मी 28 वर्षाचे असताना काय करत होते. 25, 30, 50 वर्षांनी शरद पवारांनी जसं महाराष्ट्राचं नाव केलं तसं अमित तुम्ही करावं अशी माझी इच्छा आहे.
आपल्या सगळ्यांनी चांगलं काम हे अमित भांगरे यांचं करायचंय आणि प्रचंड मताने विजयी झाला पाहिजे याची काळजी तुम्ही घ्यायची.
हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान साकळल पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. किन्नार पडू दे, अंधार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब सावर काढीत मागर, फिरल बगन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
राजकीय व्यासपीठावरून अनेक आरोप प्रत्यारोप अमित भांगरे यांच्यावर होत आहेत. युवराज युवराज म्हणून त्यांना हिणवण्यात येते, त्यांच्या कुटुंबावर आरोप केले जातात, मात्र अमित भांगरे अजून डगमगले नाहीत.
दिवट्या राजकुमाराचे गोव्याचे कारनामे. बोक्याला वाटतंय मी डोळे झाकून दारू पितोय. दूध दूध सॉरी सॉरी, हा दूध भेटत नव्हते ते यांनी मानायला नको, पण आईला नजर कैदेत ठेवता तुम्ही. भूखंडच्या भूखंड लाटल्या तुमच्या कंपन्या, आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना विकल्या कशा तुम्ही?
अरे कर्दन काळ आहेत तुम्ही. पाकिटवाले, हे गोव्यात ऐश करणारे जे काही युवराज आहे हे जाऊन कानात काहीतरी सांगतात.
अकोले मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन अमित भांगरे लोकांच्या भेटी घेत आहेत, बैठका घेत आहेत, कॉर्नर बैठका घेत आहेत, सभा घेत आहेत. विरोधकांकडून त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, ते सुद्धा राजकीय आरोप प्रत्यारोप करतात, पण एकाही सभेतून या 28 वर्षाच्या तरुणाकडून फसगत होईल असं वाक्य वापरलं गेलं नाही.
विनंती करतो, या तालुक्यामध्ये प्रामाणिक सेवा करल. मला काय भ्रष्टाचार करायची गरज नाहीये, टक्केवारी खायची गरज नाहीये. वडिलांच्या आशीर्वादाने स्वतःच्या कर्तृत्वांनी चांगले उद्योगधंदे उभे केले, पोटापाणीसाठी चांगलं आहे. आणि जर कधी तुमच्या कानावर आलं, इथं सगळे महाविकास आघाडीचे नेते बसलेत का अमित भांगरेंनी टक्केवारी घेतली, भ्रष्टाचार केला, त्याच दिवशी रोहितदादांना सांगायचं, आणि रोहितदादांना अधिकार आहे, हक्काने कान धरायचं आणि सांगायचं कसं काय केलं अमित तू. तुम्हाला सांगतो, प्रामाणिक सेवा म्हणून, सेवक म्हणून काम करायचं एक स्वप्न मी या तालुक्यासाठी बघतोय. तो उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा खाली टाकणार नाही, उतणार नाही, मातणार नाही आणि घेतलेला वसा टाकणार नाही हा शब्द देखील तुम्हाला देतो.
राष्ट्रवादीच्या फुटीनंतर कार्यकर्ते विस्कळीत झाले होते. 2024ची निवडणूक आली, आता कोणी पिचडांकडे तर कोणी लामटेंच्या पंक्तीला जाऊन बसले आहेत. मात्र स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या जुन्या मित्रांनी, भांगरे समर्थकांनी पुन्हा एकदा मोठ बांधली आहे. मित्राच्या मुलाला आमदार करून त्यांचं स्वप्न साकार करायचं म्हणून शेकडो कार्यकर्ते एकत्र आले आहेत. भांगरे समर्थकांची ताकद, सुनीताताई भांगरे यांना मानणारा मोठा वर्ग, राष्ट्रवादी शरद पवारांची ताकद, शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले यांनी त्यांचा कम्युनिस्ट पक्ष यांची ताकद, शिवसेना, काँग्रेस आणि आंबेडकरी विचारांची ताकद, पठारावर बाळासाहेब थोरातांची ताकद आणि वडिलांच्या मित्रांची ताकद, अशी मोठी ताकद अमित भांगरे यांच्या पाठीशी आहे. आता अकोले विधानसभेला 9 उमेदवार रिंगणात आहेत. प्रत्येकजण ज्याची त्याची ताकद वाढवण्याचं काम करत आहे. यंदाची विधानसभा लढत टफ होणार आहे, यात काहीच शंका नाही. पुरोगामी विचारांचा, एकनिष्ठतेचा, समाजाची बांधिलकीचा, तालुक्याच्या विकासाचा, शिक्षणाचा आणि संस्कृतीचा वसा घेऊन अमित भांगरेंच्या रूपानं अकोले तालुक्यात पुन्हा एकदा भांगरे घराण्याचा तिसरा आमदार होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जीतेंगे सारे दावे, सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, जीतेंगे हर मंजर को, हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें, सबके दिल को जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे।